तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील गंगापूर रोड परिसरात आणि गंगापूर रोड जवळ असलेल्या सोमेश्वर कॉलनीमध्ये, म्हणजे सोमेश्वर मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला आहे आपला आजचा वन बी एच के फ्लॅट, जो की आहे सातशे चाळीस स्क्वेअर फीटचा आणि प्राइस मी सांगेल व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब न केले, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टचे व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. माझ्या पाठीमागे आहे ही कृष्णा हाईट्स आणि या प्रोजेक्टमध्ये पहिल्या मजल्यावर आहे आपला आजचा सातशे चाळीस स्क्वेअर फीटचा one B H K flat. Location तुम्हाला समजलं असेल, गंगापूर रोडला आहे, सोमेश्वर मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला, सोमेश्वर कॉलनीमध्ये. तसे हे लोकेशन आता आतमध्ये देखील बघूया. आणि हे असणार आहे पार्किंग, जिथे ऑलरेडी पार्किंग तर नाहीये पण डिमार्केटेड पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. चार मजलीची ही बिल्डिंग असणार आहे, ज्यामध्ये टोटल दहा फ्लॅट असणार आहे. या ठिकाणी आहे लिफ्ट, लिफ्टच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपला जिना. आता आपण लिफ्टने जाऊया आणि फ्लॅट देखील बघूया. पहिल्या मजल्यावर आल्यावर लिफ्टच्या अगदी बाजूला असणार आहे आपला हा वन बी एच के. वास्तूनुसारच मिळणार आहे. सातशे चाळीस स्क्वेअर फीटचा या फ्लॅटचा बिल्टअप एरिया असणार आहे आणि सुरुवातीला असणार आहे तुमचा हा लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे दहा फूट सहा इंच बाय चौदा फूट सहा इंचचा तुमचा लिव्हिंग एरिया. साईज उत्तम मिळते आणि तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला आपल्याला इथे एक विंडो बघायला मिळते, बिग साईज विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या या हॉलमध्ये मिळणार आहे. दोन बाय दोन ची टाईल्स आपल्याला पूर्ण घरामध्ये इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर तुमच्या हॉलला लागून इथे असणार आहे तुमचं किचन आणि हे असणार आहे तुमचं किचन, जे की तुम्हाला मिळतंय दहा फूट बाय तेरा फुटाच्या साईज मध्ये. समोरच्या बाजूला हा किचन ओटा आहे, वास्तुप्रमाणे प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबत इथे लॉट सुद्धा मिळणार आहे. बाकी जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहेत सर्व मिळते, म्हणजे फ्रीजसाठी, मिक्सर साठी आणि वॉटर प्युरिफायरसाठी सर्व कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यानंतर तुमच्या किचनच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपले टॉयलेट आणि बाथरूम, दोघंही सेपरेट. आणि त्यानंतर तुमच्या किचनच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपला पहिला बेडरूम. हा बेडरूम बघायला मिळतो आपल्याला तेरा फूट बाय अकरा फुटाच्या मोठ्या साईज मध्ये आणि इथे आपल्याला दोन साईडला विंडो बघायला मिळत आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला अतिशय उत्तम इथे मिळणार आहे. आणि त्यासोबतच तुमच्या या बेडला अटॅच असणार आहे तुमची बाल्कनी देखील.
आणि ही असणार आहे तुमची बाल्कनी, मिनी बाल्कनी मिळते आणि बेडला अटॅच मिळते. समोरच्या बाजूला इथे आपल्याला एस एस ची रेलिंग मिळणार आहे आणि पूर्ण कव्हर बाल्कनी मिळणार आहे. तर असा आहे हा वन बी एच के फ्लॅट, जो की आहे सातशे चाळीस स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग असणार आहे सर्व खरेदी खर्चासह साडे सव्वीस लाख रुपये. लोकेशन आहे गंगापूर रोडला, सोमेश्वर मंदिराच्या समोरच्या बाजूला, सोमेश्वर कॉलनीमध्ये. बिल्डिंगचं नाव आहे श्रीकृष्ण हाईट्स. अधिक माहितीसाठी खाली हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला हा वन बी एच के फ्लॅट. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.